जिल्हा परिषद नान्नज गटातून वसंत साखरे यांचा अर्ज माघात सोलापूर जिल्हा परिषद नान्नाच गटातून वसंत गौरीशंकर साखरे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही परंतु नान्नास गटातून चैताली श्रीकांत मुळे यांना उमेदवारी मिळाली माजी आमदार दिलीपराव माने मालक यांचे जवळचे प्रतापराव शेळखे व साखरेचे जवळचे भाऊ संजय बरू मुळे व नंदकिशोर गवळी शिंदे सेनेचे साखरे भाऊवरील प्रेमापोटी उमेदवारी मागे घेण्यास सांगितले नंतर माजी आमदार दिलीपराव मानेमालक यांच्याशी वसंत साखरे यांनी सखोल चर्चा करून मानेमालकांच्या विनंतीस मान देऊन उमेदवारी मागे घेतली नानज गटातील व गावातील उमेदवार चैताली मुळे व सुमित भोसले या उमेदवारांना भागातील जुने व नवीन भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मिळून प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत असं वसंत साखरे यांनी माध्यमांशी बोलताना आहे माझं नाव वसंत गौरीशंकर साखरे नानज गटातून मी उभा राहिलो होतो पक्ष स्थापनेपासून मी पक्षाचा भाजपचा सदस्य आहे मी भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीत काम केलं तालुका कार्यकारिणीत काम केलं ज्यावेळेस पक्षात नव्हतं त्यावेळेस आम्ही होतो आणि पक्षाकुंड तिकीट मिळेल म्हणून पुष्कळ प्रयत्न केले पण मिळले नाही ते मी संघाचंही बी कार्य केले आर्याश काम केले शे किसान संघाचं काम केले आणि त्याच्यामुळं फॉर्म भरला मिळत नाही म्हणून मग ही दिलीप मालेख बी मध्ये आले मग मला हे आमच्या संजू मुळे संजूमुळे पुन्हा काय म्हणायचं ना, ना। ते काळे साहेब हो हेनी म्हणले चला आपल्या पक्षात एका चालव आपण आता सगळे दिलीप मालक ते आपण एक झाला तुमच्यामुळं पक्ष अडचणीत येते व पक्षश्रेष्ठीशी विचार विनिमय केला ते म्हणले होय म्हणले पक्ष अडचणीत येते आणि तुमच्यामुळं जर पक्षाला काहीतरी नुकसान होत असेल तर करू नका पक्ष आहे फॉर्म काढून घ्या व मालकाशी चर्चा झाली मालकाने फोन केला दिलीप मालकाने फोन केला मालकाशी चर्चा केली आम्हाला काय असे नाही म्हणलं पक्षासाठी फक्त आम्ही हे सगळं करतोय म्हणलं आम्हाला पक्ष वाढवायचं आहे कारण आम्ही असताना पक्षात काय होतंय काय नाही ते सगळं आम्हाला माहिती आहे मग आता जर पक्ष मोठा होता असेल आणि आपल्यामुळं जर काय गालबोट लागत असेल तर मग आता त्याला गालबोट लावं काय कारण आहे म्हणून आम्ही इतर भाजपच्या उमेदवाराला इथं पाठिंबा दिला आणि मला सगळं सहकार्याशी विचारविनिमय केला त्यावेळेस सगळेजण म्हणली होय बरोबर आहे आपला पक्ष आहे आपण पक्षासाठी करू संजय मुळे म्हणा मुळे सगळ्यांनी मला ते के हे केलं मग आमच्या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्याशी विचार विनिमय केला त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं तुम्ही तर पक्षाचे जुने कार्य करते मग आता तुम्हीच दिवल्यावर पक्ष अडचणीत येते घ्या काढून मग सगळ्याशी विचार विनिमय करून मी आज फॉर्म काढला मग मालकाशी बोलणं झालं मालक मी म्हणले घ्या काढून पक्षात तुम्ही सगळे आता एकच आहात म्हणून मी फॉर्म काढून घेतलाय आपल्याला काय कुठल्या आशा नाही काय पदाची आशा नाही कशाच्या आशा नाही आम्ही पहिल्यापासूनच बिबिनपदाचं राजकारण करत आलो त्यामुळे काय नाही पक्ष पाहिजे आम्हाला फक्त पक्ष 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 आणि पक्षाला ज्यावेळेस चांगले दिवस आले त्यावेळेस जर आपण असं काहीतरी केलं तर मग पक्ष पुन्हा अडचणीत येतो म्हणून आम्ही पक्षासाठी ही उमेदवारी माघारी घेतलेली आहे मग तुमच्या मतदारसंघातल्या तुमच्या मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार आहात आम्ही आमच्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना आम्ही आवाहन करणार की मी सुद्धा गेलो की भाजप आहे भाजप सोडून गेलेलो नाही त्यामुळे तुम्ही आपल्या आपल्या भाजपाच्या त्याला सहकार्य करा भाजप जो उमेदवार आहे कमल चिन्ह ज्याच्याकडे आहे त्यांनाच मतदान करा असा आम्ही आमच्या कार्यकर्त्याशी आमचा विचार विनिमय झाल्यानंतरच आम्ही इथं आलो नंतर आम्ही कशाला काढायला येतो इथं कार्यकर्त्याशी विचार विनिमय झाला कार्यकर्त्यांनी सांगितलं घ्या भाऊ काढून घेतो म्हणून घेतला काढून आणि कार्यकर्त्याला विनंती करतो की तुम्ही आपल्या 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 कमलाला मतदान करावं